नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. आज खूप गडबड झालेलं आहे, त्याच्यामुळे घरी व्हिडिओ बनवला नाही, तर गाडीवरतीच बनवतो आहे. आणि काल रात्रीपासून जे पावसाला सुरुवात झालेली आहे, ते आधीमध्ये पाऊस पडतोयच आणि आत्ता पण बारीक बारीक थेंब पडायला लागलेले आहेत. आणि वेदर चेक केलं तर आज दिवसभरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस होणार आहे. तर आज लवकर निघालो आहे, कारण आज आहे आमची ENDURANCE RIDE, जी 500 ते 600 किलोमीटर असणार आहे. लोकेशन अजून सांगितलेलं नाही, सरप्राईज ठेवलेलं आहे ते. पण एक 2-4 दिवसापूर्वी आमचे रायडर्स मित्र भेटले होते, त्याने आयडिया दिली की आपल्याला मासे खायला जायचे आहे. त्याच्यामुळे एक आयडिया आला, एक तर कोकणात चाललो आहे, तर गोव्याला चाललो आहे. कारण आमचा वन डे राईड आहे, सकाळी निघून आम्ही रात्री घरी परत येणार आहे. आणि साधारणतः 600 किलोमीटर आहे म्हटल्यानंतर आम्हाला 12-13 तास आरामात लागणार आहे. तर माझा अंदाज असा आहे की आम्ही इकडून कोकणातून एंट्री करून बेळगावमधून येणार किंवा बेळगाव मार्गे जाऊन कोकणातून येणार, असा काहीतरी अंदाज आहे माझा. आता गेल्यानंतर आपल्याला कळेल. तुम्हाला दिसतंय का माहीत नाही, पण पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं आनंद तर आहेच जायचा, पण कसं आहे, पाऊस आधीमध्ये आधीमध्ये येत राहिला तर थोडी त्रास होणार आहे कंटिन्यू, कारण जॅकेट वगैरे सगळं ऑलरेडी घेतलेलं आहे. ही जी आहे राईड ते आमची आहे ह्या वर्षीची 6वी राईड, ENDURANCE RIDE. साधारणतः 24 लोकांनी नाव ॲड केलेलं आहे. आता त्यातले किती जण येतात ते आपल्याला जाईपर्यंत कळेल, कारण सकाळी उठल्यानंतर व्हॉट्सअप चेक केलं, जवळजवळ 3 काय 4 जणांनी नाव कॅन्सल केलेलं आहे. त्याच्यामुळं 4 जण तरी ॲटलिस्ट कमी झाले आहेत, 20 जण आहोत आम्ही. आता त्यातल्याने किती जण येतात ते गेलो, आजचा गेल्यावरच कळेल. आजचा मीटिंग पॉईंट आहे आमचा बायकर चौक. बरोबर 5 वाजता निघायचा मेसेज आलेला आहे. आत्ता वाजलेत 4:45, एक 10 मिनटामध्ये पोहोचतोय. फ्युएल अप काल रात्रीच करून ठेवलेला आहे. चला तर मग राईडला सुरुवात करूया. अरे आज पावसाचं कन्फ्युजन असल्यामुळं मी गोप्रो वॉटरप्रूफ केलेला नाही आहे, रेग्युलरच त्याला लावलेला आहे. पण जर जोरात पाऊस वगैरे आम्हाला जर भेटला तर कदाचित माझा गोप्रो आज जाणार आहे. त्याच्यामुळे बरेचसे व्हिडिओ बघू आता कितपत होत आहे ते, कारण आता सुरुवात तर झालेलं आहे पावसाला. बहुतेक पाऊस जो येतो आहे त्याच्यामुळं बरेचसे रायडर कॅन्सल होतील असा अंदाज आहे माझा. आता मी पोचतोय मीटिंग पॉईंटला, बघू आता किती जण आले. जॅकेट दिसते बरेच लोकांचे आलेले आहेत. येस, अहो, ऑटोमॅटिक रिसिव्ह होतोय तो इंटरकॉमला. जॅकेट घालायचं आहे. Good morning, good morning, good morning, good morning. Harshada, good morning.
वळवळ की तुम्ही.
अहो, गरमी आहे, भिजायचंच आहे आपल्याला. जसं कोल्हापूरमध्ये पोचलो आणि जो पाऊस चालू झाला तो मी आत्ता संकेश्वरमध्ये आहे. संकेश्वरमध्ये येईपर्यंत मध्ये आधी पाऊस होता, त्याच्यामुळं कॅमेरा मी टँक बॅगमध्येच काढून, सॉरी, टॉप बॉक्समध्येच काढून ठेवला होता, कारण मॉड बसवल्यामुळं तो वॉटरप्रूफ होत नाही आणि मेचा महिना आहे, त्याच्यामुळं वॉटरप्रूफ करायची काही गरज नव्हती असं मला वाटलं होतं. पण काल रात्री जे अचानक पाऊस चालू झाला ते अजून कंटिन्यू आहेच, म्हणजे मध्ये आधी मध्ये आधी पडतोच. आत्ता जरा पाऊस कमी आणि इकडे पडलेला पण दिसत नाही, त्याच्यामुळं कॅमेरा परत लावलेला आहे. तर आम्हाला कोल्हापुरातून संकेश्वरमध्ये यायला साधारणतः एक आणि सव्वा सव्वा तास लागला. डायव्हर्जन्स खूप होते आणि 24पैकी 15 मेंबर्स आलेले आहेत. बाकीचे सर्व काही कारणास्तव कॅन्सल झालेत आणि अपेक्षेप्रमाणे 5 वाजता राईड चालू झालेलं आहे. 10 मिनटं पुढे इकडं तिकडं झालं. तर नाश्त्याला आम्ही आता बेळगावमध्ये थांबणार आहोत आणि तुम्हाला मी ऑलरेडी सांगितल्याप्रमाणेच रूट आहे. आम्ही बेळगावमधून अनमोडमधून गोव्यामध्ये जाणार आणि येताना लांजा अनुस्कुरा करत कोल्हापूरमध्ये येणार आहोत. जवळजवळ सेमच आहे. तर वातावरण तर एकदम फ्रेश आहे, मस्तपैकी 27 टेम्परेचर आहे आत्ता. एका दिवसामध्ये 600 किलोमीटर आम्हाला कंप्लीट करायचं आहे. मग पाऊस पडू दे नाहीतर ऊन येऊ दे. रस्त्याची कामं तर भरपूर जोरात चालू आहेत आणि खास करून ज्या वेळेला आम्ही कर्नाटकमध्ये एंट्री केली, गाडी अडकलेली दिसते. कर्नाटकमध्ये एंट्री केली तर कर्नाटकची कामं जोरात चालू आहेत महाराष्ट्रापेक्षा, कारण तौंदीचा घाट आपण मला वाटतं हो जानेवारी फेब्रुवारी महिन्यात बघितला होता LDRला जाताना, त्यावेळेला काहीच नव्हतं. तर आत्ता बऱ्यापैकी 50 ते 70% तौंदी घाटातला ब्रिज झालेला आहे.
हत्तरगी ब्रिजचं पण बरेच दिवस जरा काम चालू आहे, कारण जुन्या जो पूल होता त्यालाच पॅरलला त्यांनी ब्रिज एक बांधलेला आहे, बघू शकता हा. मला वाटतं या रोडचं ज्यावेळेला काम चालू केलं त्यावेळेला पहिला हे ब्रिजचं काम चालू केलं होतं, कारण जवळजवळ 3-4 राईडमध्ये आपण बघितलं होतं. अजून बरंच काम राहिलेलं आहे. जुन्या दोन पुलाच्या मधीच हा पूल उभा केलेला आहे. तो तिकडचा जो आहे तो बहुतेक ब्रिटिशकालीन असणार आहे. त्याच्यानंतर हा ब्रिज झाला आणि हा तिसरा. मला कोल्हापूर ते वंटुमोरेमध्ये यायला 2 तास लागलेले आहेत बरोबर. हो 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 हो, तरीच म्हणलं बेळगावमध्ये आलो आहे आणि भजीचा वास अजून आला नाही, कारण बेळगाव आणि आमचं नातं खूप जुनं आहे. आणि बेळगावमध्ये आल्यानंतर जे कांदा भजी म्हणा किंवा पुरी याचं नातं तर वेगळंच होतं. आणि ह्या एरियामध्ये तर आम्ही हँगआउटला येत होतो, कारण पहिले 2-3 वर्ष मी ह्याच एरियामध्ये म्हणजे KLE हॉस्पिटलच्या शेजारीच राहिलो होतो, कारण ह्या साईडला आमची रूम होती. त्यामुळं आमचा बराच ओळखीचा एरिया आहे. ज्या ज्यावेळी मी बेळगावला येतो त्या त्यावेळेला आपल्या कॉलेजचे दिवस आठवतात. काही म्हणा, बेळगावचं वातावरण आहे ना जबरदस्त. आणि अशा तऱ्हेने बेळगावमध्ये यायला आम्हाला 2.25 तास लागले. आता इथं जवळपास कुठेतरी नाश्ता करू, जवळपास मी रामदेवलाच असणार आहे. आता लीड कुठे थांबेल त्याच्यावरती अवलंबून. थोडा आज नाश्ता लवकरच होणार आहे. दरवेळेला आमचा नाश्ता 9च्या आसपास व्हायचा, पण आज बरोबर लवकर म्हणजे 8च्या आसपास होईल. 8च्या 8 का लवकरच होणार. खाऊ गल्ली.
डावीकडे इथून आत गेल्यानंतर आमची मेस होती. यस, रामदेवला नाश्ता करायचा ठरलेला आहे, त्यामुळे आता थांबतो नाश्त्याला मस्तपैकी.
स्टेटसला बघत असतो मी. नंबर आला की म्हणलं कॉल करावं.
इडली वडा डीपमध्ये घेतलेला आहे. मस्त की नाश्ता करून आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करून आता आम्ही बाहेर पडलोय. आम्हाला साधारण 1 तास लागला नाश्ता करायला. आता इथून अनमोड आणि मग गोवा. अनमोडचा थोडा रस्ता खराब आहे असं ऐकायला मिळाले. आपण तांबडीसोरला गेलो होतो त्यावेळेला त्या रोडनंच गेलो होतो. सो मी जर असं सरळ गेला तर आपण मार्केटमध्ये जातो बेळगावच्या, आणि राईट साईडला टर्न घेतला तर आपण सरळ जातो गोवा, आणि डावीकडे गेलो तर स्टँडकडे जातो. राणी चन्नम्मा सर्कलमध्ये आहोत आपण आता. गणपती बाप्पा मोरया. आत्ता आपण आलोत रेल्वे स्टेशनजवळ. हे डाव्या हातालाच रेल्वे स्टेशन आहे बेळगावचं. इथून आपल्याला उजवीकडे वळायचं आहे. सरळ गेलं की आपण हरिमंदिरकडे जातो. इथून पण आहे जाण्यासाठी, पण खूप आतून जावं लागतं, त्यामुळं हा सरळ बाहेरच्या बाहेरच रस्ता गेलेला आहे. मिलिटरी एरिया म्हणता येईल किंवा मिलिटरी मंदिर जे आहे, महादेव मंदिर, हे इकडे आहे राईट साईडला. बेळगाव पणजी हायवेला तर लागलो आहे आम्ही, आणि हा रस्ता मला माहिती आहे कुठपर्यंत आहे. हा रस्ता थोडासा आहे, कारण पुढे परत पॅचवर्क आहे. कारण तांबडी सुर्ला राईडला गेलो होतो त्यावेळेला आपण बघितलं होतं की टोटली मला वाटतं इथून टोल नाकाच्या पुढे जे काम चालू होतं ते तांबडी सुर्ला जाईपर्यंत चालू होतं. आता ह्या गोष्टीला झालेत 1 वर्ष झाली असतील, सॉरी. तर आता 1 वर्षात किती रोड झालेला आहे आता आज आपल्याला कळेलच. पण जर झाला असेल तर आजचं कसं एक्सपेक्टेड जे टाईम होतं त्याच्या 1 तास आपण पुढे आहोत. कारण बेळगावमध्ये येण्यासाठी 3 तासाचा अंदाज पकडला होता, पण आज रस्ता बऱ्यापैकी खाली असल्यामुळे 2 तास लागले. नाश्ता करून पण लवकर बाहेर पडलो आहे, त्याच्यामुळे आम्ही जवळजवळ 1-1.5 तास तरी पुढे आहोत. आता इथून पुढच्या टाईमवर अवलंबून. आणि टोल नाका आलेला आहे जवळच आणि इथून पुढचा बहुतेक रस्ता कच्चा असणार आहे, कारण त्यावेळी आम्ही ज्या वेळेला आलो होतो त्यावेळेला रस्त्याचं काम चालू होतं. पण होपफुली आता एक वर्ष झाले नाही रस्ता झाला असणार आहे. टोलचं नाव कुठे दिसत नाही आहे. रस्त्याचं काम झालेलं दिसतंय बऱ्यापैकी, कारण जसं मागच्या वेळेला ज्या वेळेला आलो होतो टोल नाका संपल्या संपल्या रस्ता खराब होता, पण आता बराच वेळ आलोय पुढे, पण रस्त्याचं काम झालेलं आहे असं दिसतंय. मला वाटतं थोडाफार राहिला असणार आहे. मग काय आपण लवकर जाऊ. काजूच्या बागा आणि आंब्याची आमराई दिसायला चालू झालेली आहेत. प्रॉपर असं चंदगड साईडला आल्यासारखं वाटायला लागले. एक 40 किलोमीटर नंतर आत्ता जरासा खराब रस्ता चालू झाला आहे. पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे जरा सावकाश चालवावं लागेल. स्लिपरी झालेला आहे. ट्रेन येणार आहे बहुतेक. मगाशी जी आपल्याला ट्रेन दिसली तीच इथून क्रॉस होणार असेल. आत्ताशी दमटपणा जाणवायला लागलेला आहे. 30 वर गेलेला आहे टेम्परेचर आणि घाम यायला लागला आहे आत. आता गरमी चालू होणार आणि जसं आपण गोव्याकडे जाणार तसं तर दमटपणा आणखीन वाढणार. रामनगरजवळ आता पोहोचलो आहे आणि रामनगरजवळून आम्हाला उजवीकडे वळायचं आहे अनमोडसाठी आणि इथून अनमोड मला वाटतं 23 किलोमीटर आहे. राजे आणि बेळगावपासून तुम्ही रामनगरपर्यंत रस्ता एक नंबर आहे. कुठंच काम काय चालू नाही आहे, फक्त डायव्हर्जन्स आहेत, तो पण हार्डली 5 किलोमीटरचा असेल मला वाटतं.
दूधसागरजवळ आलो आहे मी आता. इथूनच काहीतरी मला वाटतं 15-20 किलोमीटरचा ट्रेक आहे दूधसागरला. लास्ट टाइम तांबडी चोरला ज्यावेळेला आलो होतो, प्लॅन होता, पण त्यावेळेला बंद होतं. मध्ये हिमालयन 450चा जो प्रॉब्लेम होता इंजिन नॉईजचा, तो बराच मला बरेच दिवस त्रास दिला, कारण ते जवळजवळ 1.5 महिन्यानंतर पार्ट्स आले होते त्याचे, कारण तो स्पेशल होता तो बदलावा लागतो. तर आता ते बदलल्यापासून गाडीचा परफॉर्मन्स वाढलेला आहे आणि आवाज जवळजवळ 99 पॉईंट तरी गेलेला आहे. 1%मध्ये कधी तर जाणवतो, पण ठीक आहे, इंजिन स्मूथ झालेला आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त आता एकच प्रॉब्लेम राहिलेला आहे की जी गाडी राईट साईडला ओढते ते अजून आहे, कारण मी कंपनीला सांगितलं होतं, त्यांनी मला सांगितलं होतं केलं म्हणून. एक 50%च कमी झाला आहे, पण अजून 50% आहे. इथून गेल्यानंतर ज्यावेळेला नेक्स्ट सर्व्हिसिंगला सोडून त्यावेळेला हा प्रॉब्लेम परत मी त्यांना दाखवून देईन. आत्ता आम्ही मोलेममध्ये पोहोचलो आहे. इथून अजून एक 60 किलोमीटर पणजी. एका दोघांना झोप येते होती, त्याच्यामुळे छोटासा ब्रेक घेतला. थोडा आता खाली उतरल्यानंतर बराच गरम व्हायला लागलेला आहे भरपूर. टेम्परेचर गेलेलं आहे 38वर. बेळगाव मोलेम मार्गे जर तुम्ही कार घेऊन येत असाल तर अनमोडच्या पुढे आल्यानंतर स्पीड लिमिट जे आहे त्याप्रमाणे गाडी चालवा, कारण जवळजवळ 50-50 मीटरवरती ट्रॅफिक पोलीस थांबलेले आहेत स्पीड गन घेऊन, त्याच्यामुळं सांभाळून या. सातेरी प्रसन्न, सातेरी प्रसन्न.
आज रविवार आहे, मेची सुट्ट्या चालू आहे, तरी पण आज गोव्यामध्ये गर्दी कमी दिसायला लागली आहे. कारण एवढं आम्ही आलो, आता जवळजवळ पणजी 10 किलोमीटर राहिली, पण गर्दी काय आम्हाला लागलेलीच नाही आहे. तर ट्रॅफिक चालू झालेलं आहे, तशी गरमी पण जास्त चालू झालेली आहे. आता आम्ही पणजीमध्ये आलो आहे, ओल्ड गोवा पणजी. इथून आता मुंबई हायवे सर्व बाहेर पडू. सावंतवाडी 57 किलोमीटर इथून आहे, म्हणजे ठीक आहे. 12 वाजलेत, 1-1.5 वाजेपर्यंत पोहोचू, म्हणजे जेवणाचा टायमिंग होते बरोबर. 300 किलोमीटर आता फ्युएलअपसाठी आम्ही गोव्यामध्ये ब्रेक घेतलेला आहे. फ्युएलअप करून घेतो. अजून बरंच 300 किलोमीटरची रेंज दाखवते, केली असती पण रिस्क नको, भरून घेऊया. आणि महत्त्वाचं काय, इथं स्वस्त पण आहे किती.
नंतर लय मोठं पाणी होतं, ते दिसलंच नाही अंधारात मला. आणि सगळी इकडनं गेली, मी इकडनं गाठलो, इथं गुडघ्यापर्यंत भिजलं सगळं. ते पाणी आत गेलं बुटात.
आता पण भिजले आतनं.
जयदत्त दादांचं तर असं पाण्यात खुळूक खुळूक.
होय, फ्युएलअप झालेला आहे जवळजवळ म्हणण्यापेक्षा बरोबर 8 लिटर बसलेला आहे. 8 लिटर 280 किलोमीटर, म्हणजे साधारणतः 35-36, हा 35-36 ॲव्हरेज पडलेला आहे. मनोहर आंतरराष्ट्रीय विमानतळ बहुतेक इकडे आहे. सावंतवाडी 33 किलोमीटर. ओके. पुलाचं काम चालू आहे. कुडाळमध्ये पोचलो आता आम्ही. आता हॉटेल, कुठल्या हॉटेलला?
कोकोनट. सर्वजण हो तेच की सुरमईवरती सर्वजण ताव मारा. कुडाळमध्ये मस्तपैकी कोकोनट हॉटेलला जेवून आम्ही आता बाहेर पडले आणि हायवेला लागले. 3 वाजलेत, साधारणतः 7:30-7 वाजेपर्यंत पोहोचायचा अंदाज आहे, पण सिच्युएशनवर डिपेंड, कारण आता एवढं जेवलेलं आहे ना, भरपूर जेवलेलं आहे आणि टेम्परेचर 42वरती आहे. भर दुपारी आम्ही निघालो आहे, त्याच्यामुळं झोप येण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळं जर स्टॉप कमी घेतले तर लवकर पोहोचू, नाहीतर मग वेळ होणार. इकडे वळायचं आहे कोंडीवळे. 900 मीटरवर राईट आहे. अनुस्कुरा 35 किलोमीटर. आत्ता आम्ही अनुस्कुरा घाटवरती आलेलो आहोत. अतिशय सुंदर घाट आहे, कॉर्नरिंगसाठी तर मस्त आहे, पण माझा अजून ह्या गाडीवरती हात बसलेला नाही आहे, त्यामुळे कॉर्नरिंग असं जमत नाही, तरी पण ट्राय करतो.
भाऊ काय झोपला होता का काय? भाई वहीच बोला, थांबते काय?